समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्राव येथे विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. यड्राव येथे विविध ठिकाणी 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुमार व कन्या विद्या मंदिर येथे मुख्याध्यापक अरुण पाटील व कन्याचे मुख्याध्यापक बाजीराव सुतार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक, स्टाफ, ग्रामस्थ व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच कुणालसिंह नाईक निबानकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच सौ वैशाली साळोखे, तलाठी गणेश आवळे, माजी सरपंच सरदार सुतार, सुकुमार क्षीरसागर, राजू जांभळे, रवींद्र भोसले, सर्व ग्राम सदस्य, ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर, ग्रापचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सदाबहार ग्रामीण नागरी सह पत संस्था येथे मोहन माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे, वा चेअरमन आप्पासाहेब पाटील, भूपाल दावाडे, नरसू घाट, शरद चाफेकर, सचिव विष्णू काकडे, सर्व संचालक व कर्मचारी उपस्थित होते. शामराव पाटील यड्रावकर हायस्कूल येथे माजी ग्रापसदस्य सुजित गरड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. पार्वती विद्या मंदिर आरकेनगर येथे ग्राम सदस्य बाबासाहेब राजमाने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका एस. ए. लोखंडे, शालेय व्यवस्थापन कमिटीचे पदाधिकारी प्रवीण देवकाते, अजित करडे, अशोक भुजवडकर, सर्व शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. शरद विकास सेवा सोसायटी येथे ग्रामविकास अधिकारी उमेश वेळेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रकाश अकिवाटे, जीवनधर मुरचित्ते, महावीर पाटील, माजी सरपंच उल्हास भोसले, दादासो दानोळे, विकास दानोळे, बाबा कांबळे, सचिव भरत इंगळे, सर्व संचालक व कर्मचारी उपस्थित होते. नाईक निबानकर विकास सेवा सोसायटी येथे वैभव कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अशोक साळुखे, केशव धुमाळे, सर्व संचालक, क्लार्क, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. समाज कार्य NEWSसाठी यड्राव उत्तम जगताप.